नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। आज मित्रांनो आपण कल्याण स्टेशनला खेकड्याचं मार्केट कसं भरतं ते बघायला जाणार आहोत आणि कसे खेकडे मिळतात, तर बघूया कल्याण स्टेशनचं खेकडा मार्केट। हे बघा, छाया टॉकीज आहे. छाया टॉकीजच्या अपोजिट साईडला तिथे समोर खेकडा मार्केट लागतं आणि तिथे खूप खेकडे आहेत। हे बघा, तुम्हाला दाखवतो. तिथून स्टार्ट होतं, तिथून स्टार्ट होऊन ते बघा तिथपर्यंत हे चालू होईल. याच्यामध्ये आता
300ला महाग आहे.
हे बघा, काळ्या पाटीचे आहेत आणि हे मोठे आहेत ना.
मोठे पाहिजे.
कसे देतात काळ्या पाटीचे?
हे 300ला सगळ्या मोठ्या पाहिजे.
नाही, आणि हे मोठे
100ला 12.
100ला 12.
15 देईल घे. देव 15 देईल, 15.
हे बघा, मोठे आहेत हे
15 देईल घे.
आणि हे काळ्या पाटीचे.
काली पाटीचे 200ला. मोठे पाहिजे, मोठे पाहिजे काय?
नाही नको, मोठ्या नको. हे बघा किती आहेत बघा.
200ला 12.
हे सगळीकडे सेम रेट असतो. मोठ्या कुठच्या आहेत? हा, ह्या मोठ्या आहेत. हा हा, हे कसे देतात?
एकदम मोठे.
हा 10, 6, 1500ला 6. हे बघा, ही साईज आहे तू मस्त. आणि हे छोटेवाले
पावत्या बघ किती लागणार नदीचा माल असतो माझा.
कोणाचा?
500 नाही घ्या.
मावशी काय नाव आहे? 200 रुपये डझन. हे 200 रुपये डझन आहेत मावशी सांगते. आणि हे छोटेवाले
ते 400ला वाटा.
त्यात एका वाट्यामध्ये किती? 6. 400 रुपयाला 6. ते थांब, आलो, फोटो काढायचा तुझा.
असं काही नाही, छोट्या असतात आणि 300 वाले पण असतात सहा.
300 वाले पण 6 आहेत.
300 वाले पण असतात, 200 वाले पण घेशील तशा. इकडं बघा, टायगर माल आहे, टायगर माल दाखवा इकडं माल.
ही लांबून हा हीच करत होती.
या टायगर माल असते बोलू, इकडे इकडे यायचं धंद्यावर आमच्या.
मावशी काय नाव आहे तुझं?
पुष्पाताई झुकेगा ना झुकाता इधर.
पुष्पाताई. <laughs> दाखव ना एक मोठा खेकडा दाखव ना.
ये ना मोठा खेकडा बघ. तू लेट आला दादा, मोठा मोठा माल होता माझ्याकडे. असा माल असतो माझ्याकडं. हे बघ,
हा, हे मोठे आहेत. हे कसे देते?
जास्ती ना हजाराला सांग.
1000ला 6.
काय देणार?
ह्याला आपण ह्याला बोलतो काया पाटीचे ना?
गावठी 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 नदीचा माल आहे ह्यो.
हा, गावठी नदीचा तो माल असतो तो.
खाल्ल्यावर माणूस तगडा होतोय.
हे बघा लांब.
ही दुर्गाताई, आमचं भाषण घे थोडा, थोडा भाषण घ्या. ही दुर्गाताई
हे 250ला तुम्ही.
12 महिने तोंडामध्ये मशेरी असते.
<laughs> हे असं लांब लचक आहे बघा तिथपर्यंत.
ए दादा, इथे नाव काय?
मँगो किचन. हा, इथे सगळीकडे रेट सेम आहे.
गायत्री मम्मी इथं बसले.
हो ना. <laughs> हे छोटे आहेत ना, हे कसे दिले?
हा, छोटी हे 300ला वाटा.
300ला वाटा. आणि त्यामध्ये किती पीस येतात तरी? 8-10?
देव दोन वाटे देव
नाही नको,
मग नाही घे.
नाही, आम्ही हे खात नाही.
ते आम्ही खात नाही, ते व्हिडिओ काढते.
आम्ही ना
12 आहेत, 12 12 पीस आहेत.
300 रुपयाला. तर इथे तुम्ही भाव वगैरे करू शकता. आणि कल्याण स्टेशनला बरोबर उतरल्या उतरल्या राईट साईडला हे छाया टॉकीजच्या बाजूला आहे. हे बघा मोठे बघा, मोठ्यांची साईज सेम असते, फक्त हे काळ्या पट्टीचे आहेत ते मोठे छोटे सगळ्या सगळ्या प्रकारचे भेटतात. हे बघा, हा दाखव मोठा. हे बघा, हे मोठे आहेत, हे लहान आहेत. हे बघा इथे जवळपास सगळीकडे सेम रेट आहे इथपर्यंत. आता आपण त्या बाजूचा बघूया, त्या बाजूला पण खेकडा मार्केट असतो, तो बघूया. त्याच्या अपोजिट साईड आहे, तो अपोजिट साईडला पण असेच खेकडे आहेत. हे बघा, काय बोलतो, बरं आहे ना?
झालाय तुझा तर
बस मस्त. काय बोलते, बरी आहे ना? हे बघा इथे किती आहेत मोठे,
मोठे
हे मोठे आहेत आणि हे नदीचे आहेत.
नदीच्या
हे आपण कसे कसे देतो?
मोठे 1000ला 6, 700ला 6, साईज प्रमाणे.
हे 1000ला 6, हे 700ला 6. आणि मोठे कसे देतो?
200 रुपये डझन, 100 रुपये डझन.
200 रुपये डझन, 100 रुपये डझन. ही निकिता आहे.
हे आपले काळ्या पाटीचे आहेत. हा इथेच आहे. हे सगळे आपले काळ्या पाटीचे नॉर्मल. या साईडला खूप गर्दी आहे. काय बोलते, बरी आहे ना? हे बघा असं पुढपर्यंत. तिकडे गोड्या पाण्याचे मासे आहेत सगळे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.